नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला चनाडाळीतलं कोहळं कसं करायचं ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी कोहळं घेतलेलं आहे, पावभर कोहळं आहे. तुम्ही किती लोकांसाठी करणार त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता याला आपण छान काप करून घेऊया. त्याचे छोटे मोठे जशा ज्या पद्धतीने तुम्हाला काप करायचे तुम्ही ते करू शकता. खूप टेस्टी भाजी ही होते. मी ज्या पद्धतीने सांगत आहे तुम्ही त्या पद्धतीने नक्की करून बघा. याला सालासकटच याला आपल्याला काप करायचे आहे, याची साल काढायची नाही. सालानी या भाजीला खूप छान स्वाद येते. असे छोटे छोटे काप आपण करू शकतो. त्या यूट्यूब चॅनलवरती याची सुकी भाजी कशी करायची ती पण दाखवली आहे. तुम्हाला जर त्या पद्धतीने करायची असेल तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी असे छोटे काप करून घेते. आता इथे बघा आपला कोहळं कट करून झाला आहे. मी छान याला ह्या अशा पीसेसमध्ये कप कट केला आहे. आता आपण याला फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी एक वाटण रेडी करून घेऊया. एक टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर याला छान आपण मिक्सरमधून काढून घेऊया. एकदम टेस्टी आणि झणझणीत ही भाजी होते. आता याची पेस्ट करून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यात आपण मोहरी आणि जिरे हे चांगलं होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित झालं की याच्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊया आणि आपली ही पेस्ट आपण टाकून घेऊया. इथे आपण परतून घेऊया. मसाला हा मध्यम फ्लेवरती छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, कश्मीरी लाल मिरची, याने रंग खूप छान येतो, धनेपूड आणि थोडा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपण छान परतून घेऊया. व्यवस्थित झाले की आपण आता याच्यामध्ये हा कट केल्यानंतर धुवून घ्यायचा भोपळा, ते टाकून घेऊन घ्या आणि याला आपण छान मिक्स करून घेऊया. आणि ही मी दोन तास अगोदर चना डाळ भिजू टाकली होती, ही पण टाकून घेऊया. आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि याला पण छान मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स व्यवस्थित झालं की याला आपण फक्त आता मसाल्यातच कमी फ्लेमवरती छान झाकून ठेवूया. म्हणजे हे मसाले कोहळ आणि डाळ याला व्यवस्थित लागेल आणि याच्यातच हे मुरू द्यायचं. याला झाकून लावून कमी फ्लेमवरच आपल्याला याला ठेवायचं आहे. आता इथे आपण चेक करून बघूया. बघा, वाफेवर मस्त ही भाजी मुरली आहे थोडी. आता याच्यामध्ये आपण आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित शिजेल इतकं पाणी टाकायचं याला. बघा, आता याला छान वाफ काढून घ्यायचे. इथे आपण चेक करून बघूया. बघा किती छान रबरबीत ही भाजी शिजली आहे, एक नंबर झाली आहे. डाळ आपली शिजली की नाही मी दाखवते. हे बघा किती छान मऊसूत शिजली आहे आणि आपलं कोहळं पण छान शिजलं आहे. हे बघा, यावर छान कोथिंबीर टाकून घेऊया आपण. गॅस बंद करून घेऊ. आपली कोहळ्याची भाजी रेडी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ही गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत एक नंबर वाटते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा.
इथे आपली कोहळ्याची आणि चना डाळीची भाजी रेडी आहे. एकदम टेस्टी भाजी आपली झालेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.